न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर रविवार 26 जानेवारी रोजी एसपीएलचे उद्घाटन मान्यवराच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे, प्रभाकर सुरोसे, मारुती चव्हाण, मिलिंद सावंत, माधव लोकलवार, वहीद अन्सारी, रमेश दौड, शेख कासिम, सचिन कोरडे, सुरेश काळे, व्यंकट चव्हाण, राजेंद्र पवार, प्रकाश पवार, वल्लभ राठी, सुनील गायकवाड, बबन गायकवाड, बालाजी सरकाळे, जनार्दन सोळंके, सुभाष चव्हाण, मनोज दीक्षित, संतोष बेंडे, राजीव रोडगे आदींची उपस्थिती होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी पहिला बॉल खेळून लीगला ग्रीन सिग्नल दिला. उद्घाटन प्रसंगी फ्रेंडली मॅच आयोजित केले होते. यामध्ये डॉक्टर असोसिएशन तसेच मेडिकल असोसिएशन व वकील संघ यांचा सामना खेळण्यात आला. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर परेश बिनायके, वकील संघाचे अध्यक्ष डॉक्टर बालासाहेब रोडगे व मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष संदीप टाक त्यांच्या टीमसह उपस्थित होते. मॅचेस नंतर त्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. नंतर लीगला सुरुवात करण्यात आली. या लीगचे प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, भव्य 5 फूट ट्रॉफी व द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये व भव्य 4 फूट ट्रॉफी विजेत्यांना देण्यात येणार आहे. सेलूतील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांना मोठे व्यासपीठ मिळावे या उद्देशाने या लीगचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष साईराज मुकेशराव बोराडे यांनी दिली. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.